बरोबर सरस बर जनतेला क्रांतिकारी जय भीम जय संविधान मंडळी ज्या घटनेसाठी संध्याकाळच्या सात वाजतापासून आपण पाठपुरावा करतोय आज रात्रीचा दीड आहे दुसरा दिवस भोगवलाय गावाचं नाव आहे पारेगाव तालुका जिल्हा जालना या ठिकाणी गावातील काही जातीवादी समाजकंटकांनी विहाराच्या सुरक्षेसाठी ती जाडी आहे त्या जाडीच्या कारणावरून वाद केला जातीय शिवगाळ करून संघर्ष गायकवाड संतोष गायकवाड युवराज गायकवाड निलेश गायकवाड या भीमसैनिकांना लोखंडी हत्याराने मारहाण केली महिलांना मारहाण केली त्यांना जाती शिवगाड केली तर या संदर्भात ही पोस्ट मी सोशल मीडियावर टाकली असता तमाम आंबेडकरी जनतेने त्याला किविक रिस्पॉन्स दिला आणि आपल्या बुलढाणा जालना जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी जनता या मोजपुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी आले धावून आली दीड वाजता एफ आय आर दाखल झालेला आहे मोजपुरी पोलीस स्टेशनचे ए पी आय सन्माननीय घुगे साहेब आणि त्यासोबतच डीवाय एस दि पी बुधवंत साहेब सोबतच आमचे ऍडव्होकेट संजय रवंदडे दादा आनंदभाई मस्के जय सेना जिल्हा जालनाध्यक्ष मुकेशभाई निकाळजे जिल्हा सचिव देवीन सेना शिल्वा निकाळजे आर्यन निकाळजे खरपुडी अचलखाम गणेश रवंदडे संदीप अचलखाम मानेगावचे तमाम भीम सैनिक प्रमोददादा रंदवे शेलू आणि तमाम खरपुडी जालना आजूबाजूच्या अंश पुरुष तमाम भीमसैनिक या मोजपुरी पोलीस स्टेशनला आलेले आहे हनुमंत दादा आणि तमाम भीमसैनिक या ठिकाणी आलेले आणि एफ आय आर पोलीस प्रशासनाने सहकार्य चांगल्या प्रकारे केलेला आहे आरोपी लवकरच उद्यापर्यंत अटक होतील तमाम आंबेडकरी जनतेने या घटनेकडे गंभीर स्वरूपाने बघायचा या महाराष्ट्रामध्ये वाढते दलितांचे हत्याकांड्याची विटंबना आणि अशा प्रकारे दलितांच्या वस्तीवरती जातीय शिवगाळ करून हल्ला करणे ही अत्यंत संवेदनशील बाब आहे याचा याचा अंकुश लावण्यासाठी तमाम आंबेडकरी जनतेने रस्त्यावरती उतरलं पाहिजे आया बहिणीला ज्या पद्धतीने मारहाण केलेलं आहे अपेक्षा बाईचा हात तुटलेला आहे पूर्ण हड्डी तुटलेली आहे अशा प्रकारे जर हे जातीवादी समाज कटक मारहाण करत असेल तर माझा सक्त इशारा आहे लाईव्हच्या माध्यमातून नवजपुरी पोलीस स्टेशनच्या समोरून जर अशा प्रकारे जर हे जातीमध्ये समाज व्यवस्था जर आमच्या माय करत असेल तर आम्ही कायद्याची भाषा तर जाणतोच पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला वादासारखं जगायला शिकवलं तर त्यांना मला सांगायचंय की जेव्हा जेव्हा आमच्या समाजाने हातामध्ये पेन घेतला तेव्हा तेव्हा आम्ही भारताचं संविधान लिहिलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा आमच्या समाजाने हातामध्ये तलवारी घेतल्या तेव्हा आम्ही भीमा कोरेगावचा इतिहास घडवलेला आहे हे आमची जात आहे म्हणून आम्ही शांत झालो म्हणून आम्हाला संत समजू नका आमच्या एका डोळ्यामध्ये शांती आहे तर दुसऱ्या डोळ्यामध्ये क्रांती आहे ऍट्रोसिटीच्या ऍक्ट अंतर्गत तीनशे सात तीनशे चोवीस तीनशे सव्वीस असे बरेचसे कलम पोलीस प्रशासनाने लावलेला आहे व्यवस्थित पद्धतीने त्यांनी एफ आय आर दाखल करून घेतला दीड वाजता पुढील कारवाई पोलीस प्रशासन चांगल्या प्रकारे करत आहे तमाम आंबेडकर जनतेने शांततेचा सहकार्य करावं आणि उद्याची जे काही पार्श्वभूमी असेल तमाम आंबेडकर जनतेमध्ये माझ्या लाईव्हच्या माध्यमातून हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तुम्हाला ज्या प्रकारच्या प्रतिक्रिया देता येईल आपल्याला कुठल्याही प्रकारची पोस्ट आता व्हायरल करायची नाही आहे आपले जे काही पीडित होते ते जालना हॉस्पिटलमध्ये घुगे साहेबांनी पाठवलेलं आहे ताईंचा हात असेल म्हातारे बाबांना सुद्धा मारहाण झालेली असेल आणि संपूर्ण व्यवस्थित कायदेशीर प्रकारे हे प्रकरण पोलीस प्रशासन हाताळत आहे तमाम आंबेडकरी जनते या वतीने मी आणखी आव्हान करेल जवळच एक मानेगाव आहे आमचे रवंदडे दादा आणि तमाम भीमसैनिक मला वाटते नव्वद टक्के पोरं मानेगावचे आलेले आहे हा आवर्जून मी मॅसेज दिली या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती आहे जातीय अत्याचारच्या जा विरोधात महाराष्ट्रात पहिले भंते कशेपले आहेत ज्यांच्यावरती केसेस पडलेल्या जेल जेलमध्ये जाऊन आलेला आहे पोलिसांनी मला किती वेळा पंधरे पिंजऱ्याच्या गाडीत टाकलं किती वेळा डिटेन केलं कितीतरी केसेस माझ्यावरती पडला तरी सुद्धा मी मागे हटलेलो नाही आज लॉचा अभ्यास करत असताना सुद्धा दुपारी बारा वाजतापासून तर सहा वाजेपर्यंत लॉचा अभ्यास करतोय सी आर पी सीचे कलम वाचतोय परंतु जेव्हा शिलेश गायकवाडचा फोन येतो की आम्हाला मारहाण होते भंते आम्हाला बाहेर निघता येत नाही ही शोकांतिका आहे आपल्या समाजाची की आपण पाच पाच घर आहे त्या ठिकाणी आणि जातीमध्ये समाजकंटक मारतात बाईचा हात तुटून बाईला दीड घंटा एक ते दीड घंटा बाहेर पडल्या जात नाही ही अत्यंत मोठी शोकांतिक आहे आणि म्हणून दमाम आंबेडकर जनतेला मला हेच सांगायचंय साहेब बोलू द्या तमाम आंबेडकर जनतेला हेच सांगायचंय की मानेगावचे लोक ज्या प्रकारे धाव आले त्या प्रकारे जिथे कुठे अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी तुम्ही धावून समाजाला मदत करायची आणि पद्धतीने आपल्याला ही लढाई लढायची आहे म्हणून जास्त काय नाही बोलता एफ आय आर दाखल तुमच्या समोर ही एफ आय आर ची कॉपी आहे माझ्याकडे आणि पुढील तपास भोजपुरी पोलीस स्टेशन अंतर्गत घुगे साहेब आणि बुधवंत साहेब डिवाईस हे आहे एवढंच बोलतो आणि सांगतो पुढील अपडेट माझ्या सूचना उद्या मी टाकेल जयबीम थँक्यू या घटनेसाठी इंगोली इथून आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष दिनेश हनुमंते साहेब देखील या ठिकाणी आले सर दोन ओके चला सांग बस ठीक आहे फोटो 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 घ्या नाही फोटो घ्या